तर आज आहे बेंदूर. सर्वप्रथम सर्वांना बेंदूर सणाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस शेतकऱ्यांच्यासाठी व बैलांच्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या संस्कृतीत अनेक सण उत्साह साजरे केले जातात. महाराष्ट्रातील सर्वात प्रथम सण म्हणजे बेंदूर. बेंदूर हा सण ना आमच्याकडे खूप उत्साहाने साजरा केला जातो. बेंदूर व बैलपोळा हा सण एकसारखाच असतो, पण बेंदूर आषाढ महिन्यामध्ये पौर्णिमेला येतो व बैलपोळा हा सण आहे ना तो श्रावण महिन्यामध्ये अमावस्येला साजरा केला जातो. शेतकऱ्यांचा मित्र म्हणजे बैल, तर त्यांच्याविषयी कृतज्ञ व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. बैलांना खूप छान आंघोळ घातली जाते, मस्त असं सजवलं जातं, शिंगांना कलर केला जातो, त्यांच्या अंगावरती झुलं चढवलं जातं आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे बेंदूर हा सण साजरा केला जातो. आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये तर खूप छान मस्त आनंदामध्ये हा सण साजरा केला जातो. मातीपासून तयार केलेल्या दोन मूर्त्या घरामध्ये ठेवल्या जातात, त्यांचं पूजन केलं जातं व त्या बैलांना सुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. ह्या सणाला आमच्याकडे मुळाचा सण असं म्हटलं जातं, कारण ह्या सणापासूनच सर्व सणांची सुरुवात होते. आता सर्व देवपूजा झालेली आहे. आता फक्त नैवेद्य व सर्व घरातून धूप ओवाळायची राहिलेली आहे. अशी सगळ्या घरातून धूप ओवाळल्यानंतर घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते, घरामध्ये शांतता राहते, कोणतेही काम करायला उत्साह वाटतो. म्हणून सणवार असो किंवा संध्याकाळ सकाळ घरामध्ये धूप ही फिरवावी. आमच्याकडे आज ना पुरणपोळ्याचा नैवेद्य केला जातो. देवाला दाखवण्यासाठी, बैलांना दाखवण्यासाठी हा नैवेद्य असतो तो पुरणपोळ्याचाच असतो. तर इथे मी बघा पाव किलो डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलंच होतं. त्या पाण्यामध्ये ही डाळ आहे ना चणा डाळ, ती सोडलेली आहे. चणा डाळ आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण दुकानातून आणतो त्यावेळेला पावडर वगैरे लावून ठेवलेली असते, त्यामुळे धुवून घ्यायची आहे डाळ आपल्याला. पाणी आपलं गरम होतं, गरम पाण्यामध्येच मी डाळ टाकलेली आहे. गरम पाण्यामध्येच डाळ टाकायची म्हणजे आपली जी कटाची आमटी असते ना तिला चव लागते. एक चमचा मी तेलसुद्धा टाकून घेतलं, कारण डाळीतलं पाणी असताना ते बाहेर येऊ नये म्हणून मी एक चमचा तेल टाकलं. त्यानंतर हळदसुद्धा एक चमचा टाकली, कारण हळदीनं कलर ना पुरणाला खूप छान येतो, त्यामुळे एक चमचा हळद टाकायची आहे. तर आता झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेऊ. आणि गॅस आहे तो मीडियमच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही, तर डाळीतलं पाणी आहे ते बाहेर येतं, त्यामुळे मी मीडियमच ठेवलेला आहे गॅस बघा.
शिजलेले आहे, मस्त शिजल्या 4 शिट्यामध्ये. आता आपण डाळीचं जे पाणी आहे ना येळवणी ते काढून घेऊ, म्हणजे आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे ना त्यासाठी. तर तुम्हाला जवळून दाखवते बघा, डाळ बघा किती मस्त अशी शिजलेली आहे, खूप छान शिजल्या डाळ. हाय हॅलो सर्वांना, गुड इव्हनिंग. संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत. नमस्कार, मी मनीषा, परत एकदा माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे बेंदूर, माझ्याकडून सर्वांना बेंद्राच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, स्वयंपाक तर आपला पुरणपोळीचा बनवायचा आहे, देवपूजा वगैरे आपली झालेली आहे, संध्याकाळचा दिवा वगैरे लावलेला आहे. तर आता पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. तर डाळ वगैरे शिजत घातलेली तुम्हाला दाखवली, मस्त अशी शिजलेली आहे. आता या भांड्यामध्ये ना डाळीमधलं पाणी काढून घेते. कुकरवरती जाम असं झाकण ठेवून डाळीमध्ये जे पाणी आहे ना ते सर्व आपल्याला निथळून काढायचं आहे. कुकरवरती प्लेट ठेवून आता पूर्ण पाणी काढून घेतलं डाळीमधलं. डाळीमध्ये आता पाव किलो गूळ घालायचा आहे. पाव किलो डाळ आहे त्यामुळे मी पाव किलो गूळ घालणार आहे. तुम्हाला जर कमी गोड हवा असेल तर तुम्ही कमी घालू शकता. तर आता गूळसुद्धा घातलेला आहे. गूळ चांगला हलवून घ्यायचा. गुळाला पाणी सुटलं ते पाणी आटीपर्यंत आपल्याला डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे गुळामध्ये. तर चला आपण डाळ आहे ते शिजवून घेऊ. इथं मी 7 ते 8 वेलची गरम करून घेतलेली आहेत. त्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेतली म्हणजे वेलचीची चांगली बारीक पावडर होईल. ही वेलचीची पावडर सर्व काही मी या पुरणामध्ये टाकणार नाही. पुरणामध्ये फक्त 2 चमचेची वेलची पावडर टाकणार आहे. राहिलेली जी वेलची पावडर आहे ती मी एका पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, कारण मला कुठलाही गोड पदार्थ बनवला तर त्यामध्ये वेलची पावडर टाकावी लागते, त्यामुळे मी बनवून ठेवत असते. आता आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे अर्धा वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस असतो तो मी घरात करून ठेवत असते, त्यामुळे माझा तयार आहे. तर मी अर्धी वाटी घेतलेली आहे. त्यामध्ये आता लसूण टाकायचा आहे. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. तर जी आपण वेलचीची पावडर तयार केली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला तयार करून घेते. आता मस्त असा खोबऱ्याचा मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता कटाची आमटीसुद्धा आपण टाकायला घेतलेली आहे. तर इकडे मी पातेल ठेवलं, पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालं की लगेच मसाला टाकून घेतला. खोबऱ्याचा जो मसाला तयार केलेला होता तो टाकला, लाल तिखट टाकलं, हळद टाकली, गरम मसाला टाकला आणि सर्व मसाला हा तेलामध्ये भाजून घेतला. त्यानंतर जे आपण येळवणी काढलेलं होतं डाळीमधलं ते सर्व टाकलं. त्यानंतर आता थोडीशी आपल्या कटाची आमटी आहे ती हलवून घ्यायची आहे झाऱ्याने, म्हणजे मसाला सगळा एकत्र होऊन जातो. तर मस्त अशी कटाची आमटी तयार झालेली आहे. बघा किती मस्त असा तरंग वरती आलेला आहे. आता मंद आचेवरती मोहर येऊन द्यायचा आहे आपल्या कटाच्या आमटीला आणि त्यानंतरच बंद करायचं आहे. इकडे आपला पुरणसुद्धा झालेला होता, गुळाचं पाणी तयार झालेलं होतं डाळीमध्ये, ते सुद्धा आटलेलं होतं. वेलची पावडर तयार केलेली होती आपण, त्यामधलं 2 चमचे वेलची पावडर टाकली आणि सर्व पुरण आहे तो हलवून घेतला. तर आता पुरण खाली उतरून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. आता पुरण आपण तयार करायला घेऊ, या चाळणीमध्ये टाकू.
गरम आहे पुरण तवरच वाटून घेऊ, म्हणजे चांगला वाटला जातो, त्यामुळे गरम आहे तोपर्यंत वाटायचं. तर चमच्याच्या साहाय्याने ना पुरण आपण तयार करून घेऊ. तर हा बघा बारीक छान असा पुरण तयार होतोय चाळणीने. सगळा पुरण तयार करून घेऊ आपण तसंच. सर्व पुरण आहे तो चाळणीने बारीक करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला आता कणिक सुद्धा मळायची आहे. पुरण तर झालेला होता आपला, तर कणिक मळण्यासाठी मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. मी जे चपातीला वापरते तेच वापरणार आहे. तुमचं जर गव्हाचं पीठ मोठं दळलं असेल तर तुम्ही मैदा वापरू शकता थोडा. तर मी मैदा वगैरे काहीसुद्धा घालणार नाही, कारण गव्हाचं पीठ आहे माझं, ते बारीक एकदम दळलेलं आहे, त्यामुळे पोळ्या खूप छान येतात. पोळ्याचे कणिक भिजवताना थोडं थोडं पाणी घेऊन कधी पीठ मळायचं, म्हणजे कणिक आपली चांगली भिजली जाते आणि मस्त होते तयार. पण ज्या वेळेला पोळ्या बनवतो त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कणिक असते. कणिक चांगली मळली गेली तर आपली पोळी खूप छान लाटता येते, त्यामुळे कणिक चांगली मळून घ्यायची. तर कणिकसुद्धा मी मळून घेतलेली होती. आता 3 ते 4 चमचे तेल लावून चांगली कणिक मळून घेणार आहे. थोडीशी आपटूनसुद्धा घ्यायची, म्हणजे कणिक ना अशी लबरासारखी लांबवली जाते आणि आपली पोळी असते ती फुटत नाही, त्यामुळे मस्त अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिकच महत्त्वाची असते पोळ्यासाठी. तर झालेली आहे आपली कणिकसुद्धा मळून. आता झाकून ठेवणार आहे मी एका काचेच्या बाउलमध्ये. तर आता झाकून ठेवते 20 मिनटं, त्यानंतर पोळ्या करायला घ्यायच्या आहेत. कणिक आपली भिजेपर्यंत मी भांडे घासून घेते, कारण खूप सारी भांडी पडलेली होती. चहाची, डाळ शिजवलेली, त्यानंतर कटाची आमटी बनवली, मसाले बनवले, ह्या सर्वाची भांडी पडलेली होती. ती सर्व भांडी आहेत ती घासून घेते. आता भांडी वगैरे घासून घेतली, किचन कटा धुवून घेतला सगळा. आणि इकडे बघा भात लावलेला आहे आणि इकडे ना दूध तापत ठेवलेलं आहे, दूध पण तापलेलं आहे आणि भात पण आपला झालेला आहे. तर कणिक सुद्धा मस्त छान भिजलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि पुरण सुद्धा खूप छान झालेला आहे आपला. तर हा बघा पुरण आपला मस्त असा झालेला आहे आणि कणिक सुद्धा बघा किती छान अशी भिजल्या. आता आपण पोळ्या करायला घ्यायच्या आहे, चला पोळ्या करायला घेऊ. आता भांडी वगैरे झालेली होती, खूप मला गरम झालेलं होतं, एवढा पाऊस लागतोय तरीसुद्धा गरम होते, त्यामुळे मी हॉलमध्ये बसलेले आहे. तर उंडे तयार करून घेते. पुरणाचा उंडा तयार करण्यासाठी मोठ्या लिंबू एवढा कणकीचा गोळा घ्यायचा आहे. कणकीच्या गोळ्याला गोल आकार द्यायचा, म्हणजे वाटी तयार करून घ्यायची आणि आपण बसल एवढा त्यामध्ये पुरण टाकायचं आहे. एका हाताने कणक वरती ओढायची, एका हाताने पुरण खाली दाबायचा आणि उंडा तयार करून घ्यायचा. मस्त असा उंडा तयार झालेला होता. तर दुसरा सुद्धा उंडा तुम्हाला तयार करून दाखवते मी.
पोळ्या तयार करण्यासाठी इकडे तवा पण गॅसवरती ठेवलेला आहे. तवा आपला गरम होईपर्यंत पोळ्यासुद्धा आपण लाटून घेऊ. पुरणपोळी लाटता वेळी पुरणपोळीची कधीही कड लाटायची, मध्ये पुरणपोळी कधीच लाटायची नाही. चपातीसारखी कशी बशी ओबडधोबड लाटायची नाही. मस्त अशी नाजूक हाताने पोळी आपली लाटून घ्यायची, म्हणजे एकसारखा पुरण आहे आतमधला तो पसरला जातो आणि पोळी आपली टम्म अशी फुगली जाते. पोळी माझी लाटून झालेली होती, तवा पण गरम झालेला होता. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं म्हणजे पोळी आपली खाली चिटकत नाही. तर मस्त अशी पोळी आता खरपूस भाजून घ्यायची आहे. अगोदर फास्ट गॅस ठेवायचा, त्यानंतर आपल्याला कमी गॅस करून पोळी भाजायची आहे. म्हणजे पिठावरची पोळी असते ना, खूप छान भाजली जाते आणि मस्त लागते. त्यामुळे मीडियम गॅस करून आपल्याला पोळी भाजायची आहे. तर बघा टम्म अशी फुगलेली आहे. तर थोडीशी तुम्हाला वाईटच दिसत असेल, कारण बलाचा प्रकाश आणि मोबाईलचा प्रकाश, त्यामुळे थोडीशी वाईटच दिसत्या. पण मस्त छान अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. तर तुम्हाला दाखवते कशा पोळ्या तयार झालेल्या आहेत त्या.
आता पोळ्या वगैरे झालेल्या आहेत तयार करून, तुम्हाला दाखवते मी पोळ्या. आणि आता भजी भाजून घेऊ आणि पापड भाजून घेऊ, म्हणजे सगळा स्वयंपाक मग झालेला आहे. तर चला भजी भाजून घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला मग पोळ्या दाखवते. तवा उतरून घेते, आता कढई ठेवते. कढई गरम झाली की तेल ओतू यामध्ये.
कढई आपली गरम झालेली होती, यामध्ये आता तेल ओतू. तर भज्याचं पीठसुद्धा मी भिजवून घेतलेलं होतं. कांदा, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, सोडा, लाल तिखट, त्यानंतर मीठ हे सर्व घेऊन कालवून घेतलं. त्यानंतर आता भजीसुद्धा सोडून घेते.
आता तुम्हाला पोळ्या दाखवते. तर ह्या बघा किती मस्त छान अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. काळ्या गुळाच्या आहेत ना, म्हणून थोड्याशा अशा काळपट पडले त्या. आता अशा काळ्या पडत नाहीत, पिवळ्या उठतात. आपण हळद सुद्धा टाकली होती पुरणामध्ये, तरी सुद्धा थोडासा काळपट कलर येतो, कारण काळा गूळ टाकलेला आहे. काळा गूळ शरीरासाठी खूप चांगला असतो, त्यासाठी टाकलेला होता. तर मस्त अशा झालेल्या आहेत बघा. पुरण पण खूप सारा पुरण आहे. तर बघा लगेच खोलत्या, किती पुरण आहे.
जी आपण भजी सोडलेली होती ना, ती सुद्धा एका साईडकडून कडक झालेली होती, ती पलटी करून घेते.
आता देवाला नैवेद्य काढून घेते.
आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, नैवेद्य पण देवाला काढलेला आहे. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर चला देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मुलांना देते अगोदर.
नैवेद्याचं ताट आहे ते मी बाहेर आणलेलं होतं. तर सकाळी आपण बैलाची पूजा केली, त्या बैलांना सुद्धा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि देवाला सुद्धा दाखवायचं आहे. तर आमच्याकडे ना अशा पुरणपोळ्या बनवल्या जातात आणि घरामध्ये असे दोन बैल ठेवून, मातीची बैल ठेवून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तर अशा प्रकारे आमच्याकडे बेंदूर साजरा केला जातो. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ
आता व्हिडिओचा एंड मी इथंच करते. सर्वांनी आम्ही जेवण करून घेतलं, सगळी भांडी वगैरे घासलेली आहेत. तरी बघा भांडी वगैरे घासून ठेवलेली आहेत. आता सर्व काम झालेलं आहे. तर किचनवरचं पण काम सर्व झालेलं आहे. बघा किचन वगैरे पुसून वगैरे घेतलेलं आहे. इकडे जेवण वगैरे काढून ठेवलेलं आहे. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.